यानंतर आणखीन एक ब्रेकिंग न्यूज अशी आहे की छत्रपती संभाजीनगरच्या खुलताबाद तालुक्यातील ममनापूर गावातील रस्त्याची अवस्था अत्यंत दयनीय झाली आहे. खुलताबाद तालुक्यातील ममनापूर फाटा ते Rajerai Takli हा रस्ता गेल्या पाच ते दहा वर्षांपासून प्रलंबित आहे. दरवर्षी पावसाळ्यात रस्त्यावर पाणी आणि चिखल मोठ्या प्रमाणात साचलं साचलं जातं आणि या चिखलातून वाट काढत विद्यार्थ्यांना शाळेत जावं लागतंय. गेल्या कित्येक वर्षांपासून ही परिस्थिती जैसे थेच आहे.
माझं नाव बाळू पंडित गायकवाड. मी राष्ट्रीय पक्षाचा तालुका महासचिव आहे, वंचित बहुजन युवा आघाडी युवा आघाडी तालुका महासचिव. माझी कंडिशन अशी आहे रस्त्याची, माझं शेत आहे गावाजवळ असून मुलांना रोज शाळेत जाणे एवढी तकलीफ आहे आम्हाला की आम्ही भरपूर वेळेस तहसीलदारपर्यंत गेलो आहे, बी डी ओपर्यंत गेलो आहे, खूप साऱ्या गोष्टी केल्या, कलेक्टर ऑफिसपर्यंत गेलो आहे, परंतु आमच्या रस्ते आतापर्यंत दखल घेतली गेली नाही या गोष्टीमध्ये. आज रोजी कंडिशन अशी आहे माझी की मला जरी मुलांना नेऊन सोडलं शाळेत तरी मला दहा किलोमीटर अंतर आहे, म्हणजे काटशिवी फाटा ते ममनापूर ह्या गावात यावं लागतं. आज मी स्वतः या रस्ते नेऊन बघितले आज तर खूप.